हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. हेल्दी हेल्दी खायचं आणि स्वस्त मस्त राहायचं. चला तर पाहूया आज मी व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे, मेथीची भाजीची रेसिपी. कारण की कोणाला आवडो या ना आवडो, पण मला मेथीची भाजी खूप आवडते. अगदी पाच मिनिटात होणारी ही मेथीची भाजी झटपट कशा पद्धतीने चविष्ट न कडू होता लगेच शिजते अशा पद्धतीने भाजी केली की. चला तर पाहूया व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल व छोटीशी कमेंट करा म्हणजे मलाही बरं वाटते जरा. त्यासाठी एक जुडी मेथी घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली व त्याच्यासाठी मी हरभरा डाळीचा वापर करणार आहे. हरभरा डाळीमुळे मेथीची भाजी खूप छान व चविष्ट होते. नंतर तेल घालून मोहरी घातली व त्याच्यात हिरवी मिरची घालून परातली. लाल मिरचीची मेथीची भाजी खूप छान होते, पण मी ते हिरव्या मिरचीची केली आहे. आम्ही दोन्ही प्रकारच्या भाज्या करतो, शेंगदाण्याचा कूट टाकूनही व लाल मिरची टाकून व अशा पद्धतीने हिरवी मिरची व हरभऱ्याची डाळ. तुम्हाला मुगा हरभरा डाळ नसेल खायची तर तुम्ही मुगाची डाळ टाकूनही मेथीची भाजी बनवू शकता. कवळी भाजी असल्यामुळे त्याला खूप पाणी सुटले होते व अजिबात कडूही झाली नाही. निब्बर भाजी घेतील घेताल तर शेंगा आलेली तर फुले लागलेले भाजी थोडीशी कडवट लागते, म्हणून कवळी भाजीचा वापर केला की ते खूप छानपैकी उन्हाळ्यात खायला तर खूप चविष्ट व रुचकर मेथीची भाजी लागते. मला तर खूप आवडते व माझ्या मुलीलाही खूप मेथीची भाजी आवडते. केसांसाठी खूप फायदेशीर अशी मेथीची भाजी ठरते. त्याच्यामुळे तुम्ही न नाही आवडली तरी मेथीची भाजी करून खा व अशा प्रकारे केली तर एकदम छानपैकी भाजी तयार होते. फोडणीसाठी मी इथं तेल, जिरी मोहरी, हिरवी मिरची व हरभरा डाळ, मेथी, एक जुडी मेथी व मीठ एवढ्याचा समावेश करून छानपैकी मेथीची भाजी बनवली आहे. व थोडासा वेगळी टेस्ट येण्यासाठी थोडासाच मॅगी मसाला ॲड केला, नाहीतर नॉर्मली मेथीची भाजी केली तरी ती खूप छान लागते. ज्वारीची भाकरीबरोबर एकदम झकास मेथीची भाजी लागते. अगदी पाच मिनिटात ही भाजी आपली तयार होते. काही करायची झंझट नाही. आपल्याला भाजीवरती झाकण ठेवून शिजवायची नाही, कारण की भाजीत खूप पा पाणी असते. कवळी गड्डी घेतली एक जोडी की ती पुरेशी होते, पण पा झाकण ठेवले की ती जास्त शिजली जाते. कवळी भाजीला पाण्याच्या वाफेवरती शिजवले तरी चांगली लागते. म्हणून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, एकदम छानपैकी रुचकर भाजी लागते. व दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालेल, कारण की शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला खूप छानपैकी सगळे टेक्स्चर एकत्र होते व व थोडेसे चिपचिपीपणा शेंगदाण्याच्या कुटामुळे कमी होतो. तुम्ही नक्की फ टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्हालाही समजेल कशा पद्धतीने भाजी करायची. चला तर झाली आपली भाजी मेथीची रेडी. एकदम छानपैकी मेथीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मेथीची भाजी करून पाहावं, हेल्दी खावं, मस्त राहा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.